गांधी आणि शास्त्री जयंतीनिमित्त कोल्हापुरात ऐतिहासिक कागदपत्रांचे दुर्मिळ प्रदर्शन. पुराभिलेख संचालनालय आणि शाहू शिक्षण संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आयोजन. सहा आणि सात नोव्हेंबर रोजी यशवंतराव चव्हाण सभागृहात प्रदर्शन सर्वांसाठी खुले.
कोल्हापूर इथं राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त ऐतिहासिक कागदपत्रांचं विशेष प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. हे प्रदर्शन पुराभिलेख संचालनालय आणि श्री शाहू छत्रपती शिक्षण संस्था कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं सहा आणि सात नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आलं असून या उपक्रमाचं उद्घाटन गुरुवार सहा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता श्री शहाजी छत्रपती महाविद्यालयातील यशवंतराव चव्हाण सभागृहात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाअंतर्गत पुराभिलेख संचालनालयामार्फत दरवर्षी ऐतिहासिक विषयांवर आधारित दुर्मिळ कागदपत्रांचं प्रदर्शन भरवलं जातं. यंदा या प्रदर्शनात महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनाशी, कार्याशी आणि विचारांशी संबंधित असलेली अनेक ऐतिहासिक कागदपत्र, दस्तऐवज आणि छायाचित्र यांचा समावेश करण्यात आला आहे. या प्रदर्शनात विशेषत्वानं महात्मा गांधी यांचा ब्रिटिश अधिकाऱ्यांशी झालेला पत्रव्यवहार, त्यांचे विविध विषयांवरील तत्कालीन दैनिकांमधील लेख तसंच गांधीजींची विविध कालखंडातील दुर्मिळ छायाचित्र प्रदर्शित केली जाणार आहेत. याशिवाय भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील महत्त्वाच्या घटनांचा परामर्श घेणारी कागदपत्र आणि त्या काळातील ऐतिहासिक संदर्भ दर्शवणारी चित्रसामुग्रीही पाहायला मिळणार आहे. हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य खुलं असून सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत नागरिक, संशोधक, विद्यार्थी आणि इतिहासप्रेमींना भेट देता येणार आहे. पुराभिलेख संचालनालयाचे संचालक सुजित कुमार उगले यांनी आवाहन केलं की कोल्हापूरमधील इतिहासप्रेमी नागरिक, संशोधक आणि विद्यार्थी यांनी या दुर्मिळ प्रदर्शनाला अवश्य भेट द्यावी आणि महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या प्रेरणादायी जीवनाचा मागोवा घ्यावा. या प्रदर्शनातून भारतीय इतिहासातील दोन महान नेत्यांचं जीवन दर्शन तर मिळेलच, पण त्यांच्या विचारांचे, कार्याचे अजरामर प्रतिबिंबही अनुभवता येणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.